आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. साबला गाव पाणीदार करण्यासाठी ART संस्था यवतमाळ यांनी घेतला पुढाकार. केज तालुक्यातील साबला गाव हे नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणानं चर्चेत असतं. त्यातच आता साबला या गावात भर पडली ती म्हणजे पाणी टंचाईची. बऱ्याच वर्षापासून या गावाला पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. याची दखल ही जिल्हा यवतमाळ येथील ART action rural technology संस्था यवतमाळ या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुहासराव धस, जलसंधारण तज्ज्ञ पवनराव नखाते, प्रकल्प व्यवस्थापक माननीय वली तांबोळी, प्रकल्प सहाय्यक श्रीमती ज्योतिताई सांबरे यांनी पुढाकार घेऊन केज तालुक्यातील साबला हे गाव दत्तक घेतले आहे आणि या गावाला टँकर मुक्त करण्यासाठी या गावाची निवड केली आहे. साबला या गावाच्या परिसरातील लहान ओढे, नाले, नद्या यातील गाळ काढून त्याचे रुंदीकरण करणे, त्यामध्ये पाणी अडवण्यासाठी बॉक्स बनवणे, पाऊस पडल्यानंतर पावसाचे पाणी जमिनीत मुरले पाहिजे, म्हणजे यानंतरच्या पुढील काळात या गावातील नागरिकांना तसेच पशुपक्षी प्राणी यांना पाण्याची कसलीही अडचण येणार नाही, यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या कामाचा शुभारंभ उपसरपंच श्रीमती कचराबाई राजेंद्र सरवदे, समाजसेवक नरहरी काकडे, ग्रामपंचायत अधिकारी माननीय धनराज सोनवणे, चेअरमन उत्तमराव काकडे, माजी सरपंच मधुकर काकडे, माजी सरपंच महादेव कटारे, ग्राम रोजगार सेवक दत्तकुमार काकडे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर पांचाळ, पोपट काकडे, मेजर बबनराव मुळे, माजी ग्रामपंचायत सदस्य रामराजे शिंदे, श्रीमंत नाईक नवरे, आश्रुबा काकडे, सेवा सहकारी सोसायटी संचालक सदाशिव काकडे, तसेच बाबुराव काझी, पवन सरवदे, जालिंदर मुळे, अनिल भोसले, संजीवन नाईक नवरे, सुदामराव राऊत, रामभाऊ काकडे, गोरख काकडे, बप्पा काकडे, तात्याराम मुळे, विश्वनाथ नाईक नवरे, उत्तमभाऊ काकडे, राजेभाऊ काकडे, विलास काकडे, जगन्नाथ काकडे, सुभाषराव काकडे, गुलाब मुळे, राम काकडे, सावताराम नाईक नवरे, सुदामराव नाईक नवरे इत्यादी गावकऱ्यांच्या उपस्थितीत या कामाचा शुभारंभ करण्यात आला. केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.